आज मी तुम्हाला नदीची मच्छी कशी बनवायची ते दाखवणार आहे. एकदम गावरान चवीची मच्छी आज दाखवणार आहे. एकदा जर तुम्ही अशी मच्छी बनवली तर तुम्ही परत परत बनवाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला नदीची मच्छी बनवून दाखवणार आहे आणि ही मच्छी स्वतः नदीतून पकडलेली आहे, स्वतः पकडलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, हे मला दोन मिक्स मासे भेटलेले आहेत. हा छोटा खवली आहे आणि हा मळ्याचा मासा भेटलेला आहे. तर हे आपण दोन्ही मिक्स बनवणार आहोत. तर ते कसे बनवायचे ते पाहूयात. आणि पहिले हे ह्याच्यावरची ही जी खवलं आहेत ना, ती कशी काढायची ते मी तुम्हाला दाखवते. चला आता आपण मासे साफ कसे करायचे ते पाहूया. हा बघा, हा असा मासा मी घेतलेला आहे आणि हा बघा ह्याच्यावरचं खवलं काढून टाकते. हे बघा, सगळी खवली काढून टाकायची नखाच्या साहाय्याने. आणि हे या साईडने हे आहे ना, याचं असं पोट हे असं फोडायचं आणि ह्याच्या आतली घाणी अशी काढून घ्यायची. हे पहा, हे बघा, ह्याच्यातली घाण मी अशी काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे हे सगळे मासे मी साफ करून घेणार आहे. या माशावरती सर्व खवली मी काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे सगळे मासे मी साफ करून घेणार आहे नखाच्या साहाय्याने. हे बघा, या माशांवरचे सगळे खवले मी काढून घेतलेले आहेत. आता यांना मी नळाच्या खाली नळाच्या पाण्याने डायरेक्ट धुवून घेणार आहे आणि ते पण स्वच्छ धुवायचे, म्हणजे राहिलेले खवले सुद्धा निघून जातील. असे डायरेक्ट नळाच्या खाली धुवून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यातले सगळे खवले ना असे निघून जातील आणि एकदम स्वच्छ होतील. हे बघा, काय राहिलेली घाण असेल याच्यावर, म्हणजे खवल्यांची, त्यांच्या पोटातली, हे सगळे निघून जाईल. हे बघा, हे बघा मासे एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एकदम स्वच्छ धुवूनच घ्यायचे, याच्यावर अजिबात घाण राहिली नाही पाहिजे. चला आता आपण यांना शिजवायचे कसे ते पाहूया. इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे मासे घालून घेत आहे. हे बघा, चला आता याच्यामध्ये आपण ही हळद घालून घेऊया. ही बघा, हे दोन चमचे म्हणजे दीड चमचा आहे हळद टाकली, दोन छोटे चमचे धणा पावडर टाकली आणि हे बघा हा मसाला हा तीन चमचे टाकलेला आहे, छोटे चमचे आहेत. आता याच्यात आपण हा ठेचलेला लसूण टाकायचा. या चार हिरव्या मिरच्या आहेत, यांना मध्ये चीर देऊन घेतलेली आहे, त्या याच्यात आपण घालूया. हे कोकम आहेत, हे बघा हे एवढे आहेत, हे तीन चार असतील. हे बघा ह्याच्यामध्ये असे घालून घ्यायचे. हे मीठ चवीपुरता घालायचं, जास्त खारट नाही करायचं, जास्त आळणी नाही करायचं. आता हे बघा ह्याच्यात घालूया तेल. हे बघा, हे दोन चमचे, बस एवढं बास होतं. आणि हे सर्व असं हाताच्या साहाय्याने घालून घ्यायचं.
हे बघा, तुम्ही पाहू शकता हे सगळ्या माशांना लागलेला आहे हा मसाला आपला. हे बघा, असा लावून घ्यायचा आणि यात मी थोडंसं पाणी पण घालणार आहे. हे बघा, हे असंच असं पाणी टाकायचं, हे हाताला लागलेलं सगळं ह्याच्यामध्ये, आणि जास्त नाही टाकायचं, बस एवढंच. आणि हे असं हलवून हे असंच आता मी हे गॅसवर ठेवणार आहे. हे पहा, हे मासे मी शिजवायला ठेवलेले आहेत आणि गॅसची फ्लेम एकदम फास्ट केलेली आहे. हे पहा, त्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे मासे आपण असे हे पलटी करून घेऊ आणि अलगद करायचे, जास्त जोर नाही लावायचा. हे बघा, या चमच्याच्या साहाय्याने माशांमधलं पाणी एकदम कमी होत चाललेलं आहे. आता यांना मी परत एकदा असं खालीवर करून घेते. माशांमधलं पाणी कमी होत चाललेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि ह्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे शिजतील. हे बघा, आणि हे असं स्लो करून टाकायचं. याच्यावर मी फक्त पाच मिनिटच झाकण ठेवणार आहे, नाहीतर मग याचा गाळ होऊ शकतो. पाच मिनिटं झालेली आहे. आता याच्यावरचं मी झाकण काढून बघते. हे बघा, सर्व पाणी आटलेलं आहे, म्हणजे जवळजवळ आपले मासे शिजलेलेच आहेत. हे पहा, हे आपले मासे शिजून तयार आहेत. याला तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. हे पहा, यातलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि आपले नदीचे मासे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला आजची नदीच्या मच्छीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.